तेराशे सदोतीसचं प्राचीन असणारं संजीवन समाधी सोहळा सहाशे एकोणनव्वद वर्ष पूर्ण झालेला. या सोहळ्याकरिता महाराष्ट्रातून नाही तर कर्नाटक राज्यातून भाविक भक्त दर्शनाकरिता येतात दर्शनाकरिता येतात. असं विदर्भातलं एकमेव संजीवनी समाधी असणारं एक मंदिर असून या मंदिरामध्ये बेंडूजी महाराजाचे भव्य असे चमत्कार असल्यामुळे बाराही महिने मंदिरामध्ये जेवणा जेवण चालू राहते आणि आपापल्या सोयीनुसार जे आपल्या कृतीप्रमाणे जे असेल ते जेवणाचे प्रोग्राम सतत चालू राहते, फक्त पावसाळ्यामध्ये थांबून. आणि सगळ्या भाविक भक्ताचं इथे कुठेतरी आपल्याला चांगलं म्हणजे आपल्याला कुठेतरी चांगला आधार भेटून आपलं मन शांत होऊन आपली जी मनोकामना पूर्ण होते, असं या बेंडूजी महाराजाबद्दल नावलौकिक असल्यामुळे या यात्राकरता महाराष्ट्रातून आणि विदर्भातून प्रचंड लोक या म संजीवनी समाधी सोहळ्याकरता.
एकंदर एकंदरीत किती दिवस सोहळा चालणार आहे?
सोहळा हा एकोणीसपासून
तीस.
तर एकोणतीस तारखेपर्यंत, म्हणजे सुरुवात झाली तर बार्शीपर्यंत यात्रा असते आणि जेव्हा सव्वीसपासून तर चार दिवस कंटिन्यू यात्रा राहते आणि प्रचंड उलाढाल होणारी यात्रा म्हणून आपले नाव लौकिक आहे.
सोहळ्यामध्ये विशेषतः काय राहील?
सोहळ्यामध्ये जंगी शंकरपट राहते. लहान लहान मुलाचं स्वतःहून स्वतःचा भजन स्पर्धा राहते. भारूड म्हणण्यासाठी लोक स्वयंपूर्तीनं तिथे येते. महिला मंडळाचे स्वतःहून तिथे भजन भजन मनाकरिता येते आणि या मंदिरामध्ये स्वतः अन्नदान करण्याकरिता एक एक दिवस सगळ्या भक्तमंडळीने घेतले आहे. असे सार्वत्रिक करून प्रत्येक येणाऱ्या नऊ दिवसापर्यंत होणाऱ्या सोहळ्याकरता स्वतः भाविक भक्त खर्च करतात. याचा ताण कोणत्याही प्रकारचा मंदिरावर येऊ देत नाही.
संगीतमय शिवपुराणमध्ये कोण येणार आहे?
वैभवश्री पांडे म्हणून आहे, अमरावतीच्या, आता सध्या वृंदावनमध्ये त्याचं आश्रम आहे, ते वृंदावनला राहते.
कुठले आहे?
आणि सव्वीस तारखेचा मेन कार्यक्रम सांगा ना.
हां, सव्वीस तारखेला काल्याचं कीर्तन आणि दिंडी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिंडीसोबत बेंडूजी महाराजाची <coughs> मूर्ती घेऊन आणि दहीहंडीचा फार मो मोठा महोत्सव असते आणि महाप्रसादाकरिता हजारो लोक महाप्रसाद घेते का? हा महाप्रसाद घेण्याकरिता अडीच घंट्यामध्ये स्वयंपूर्तीना लोक कोण येते, कोण वाढते, कोण पोळ्या नेते, हे खरोखरच चमत्कार आहे. आणि तीन घंट्याचा एवढा मोठा कार्यक्रम चालतो.
महाराष्ट्रामध्ये असं किती संजीवनी समाधी आहे?
नाही, कसा आहे महाराष्ट्राचा जेवढा संजीवनी समाधी तीन म्हणते, खंडोजी राया, बेंडोजी महाराज आणि ज्ञानेश्वर माऊली, याचं घुईखेडमध्ये बेंडोजी महाराज याची ऑन रेकॉर्ड नोंद आहे.
आणि घुईखेडमध्ये
बाकीच्याबद्दल तर काही आपल्याला एवढा अभ्यास नाही आहे, पण संजीवनी समाधी बाकीच्या तर पुण्यतिथी सोहळा आहे, पण आपला संजीवनी समाधी सोहळा आहे.
आणि हा सर्व कार्यक्रम गावातील सर्व
सगळे गावकरी एकत्र, इथं कोणत्याच प्रकारचा भेद नाही, जात धर्म पंथ नाही, पण सगळे लोक आपले एकत्र होऊन आपला घरचा सोहळा म्हणून याप्रमाणे चालत.
या
एक वैशिष्ट्य आहे म्हणते, गावामध्ये चूल पेटत नाही त्या दिवशी पूर्णपणे.
नाही, सगळे सगळे लोक राहते, स्वतः महाप्रसाद स्वतः पोळ्यावर घेते, हे घेते आणि आपल्या घरी घेऊन जाते, चूल पेटत नाही आपल्या इथं.
अच्छा.
आणि गोतांबिलच्या दिवशी सगळे लोक स्वयंपाक करायला स्वयंपूर्ती नेते.
पाच पाच पाच.
मी समस्त सगळ्या भाविक भक्तांना मंदिरातर्फे आणि माझ्या गावकऱ्याच्या तर्फे या सोहळ्याचा आनंद घ्या आणि सात दिवस चालणारा शिवपुराण आणि इतर कीर्तन आणि भारूड असा इतर सगळ्या कार्यक्रमाचा लाभ घ्या अशी मी माझ्यातर्फे आणि माझ्या गावकऱ्यातर्फे आणि सगळ्याला मी आग्रहाची विनंती करतो. हा सोहळा खरोखरच पाहण्यासारखा आहे. माझे पुनश्च आग्रह करतो आणि या सोहळ्या बघण्याकरता या.